नमस्कार मित्रांनो, तर आज माझी तब्येत थोडी खराब असल्यामुळं मी काय आज blog केले नाही, कारण माझं डोकं इतकं दुखते ना, म्हणजे ते पित्त झाले वाटतं, उलटी पण झाली आणि डोकं जास्तच दुखत होतं, म्हणून मी काही blog केलेच नाही, काय नाही. तर ह्यांना म्हणले लवकर या 5 वाजता आणि मला गोळी तरी आणून द्यायचाल तुम्ही म्हणून म्हणले. तर 6 वाजता आले मित्रांनो, आले गोळी घेऊन. मग मी गोळी खाल्ली, तर यांचा पत्ता नाही की पायसुद्धा धुले नाही त्यांनी. आयफोन घेऊन आलेत तर यांचा पत्तासुद्धा नाही की पाय धुवावं, स्वच्छ राहावं म्हणून. बघा ह्यांना बघून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी आलोय आत्ता 7 वाजता. कामाचा लोड असल्यामुळं मी आल्या आल्या थकल्यामुळं मी झोपलो.
ते गौतमी पाटील कसं बोलते माहितीये का? काहीतरी म्हणते होती ना, तसं बोलायला लागले.
नमस्कार मित्रांनो, मी बाळू तेलंगे. मी उद्या जाणार आहे माझ्या कंपनीत. तुम्ही पण या, मी पण जातो.
हा, असंच बोलते ती पण, असंच बोलते.
भेटू आपण तिथंच.
तर मित्रांनो, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंट करून आम्हाला, आणि व्हिडिओ ते बघत राहा आमचे blog. तुम्ही काय म्हणता हो?
पूजाची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं पूजा blog करू शकत नाही, पण मी blog करतो. मग मी पूजाचा blog टाकतो. तुम्ही सकाळी मस्तपैकी नहा धोके रेडी होके दे.
तर मित्रांनो, मी आवरले, म्हणले की थोडंसं गोळी पण आणावं, झेंडूबाम आणावं, आणि मग आता स्वयंपाक तर मी करू वाटत नाही, मग म्हणले आता त्यांना करावं लागते, म्हणून लगेच म्हणले की चल बाहेर जाऊ आपण जेवण करायला, असं म्हणले. मग म्हणले चला बाबा. मग बघा ह्यांचं काय चाललंय. आयफोन दाखवा की, तसं नका दाखवा.
iPhone 17, iPhone 17 new launching tomorrow 27 जानेवारी. आणि मग घेईन आणि आत्ताच आणीन, आता थोडं सेटिंग करीन त्याचं.
उद्या देंग. तर मित्रांनो, आयफोन कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये सांगा. तर मग बघू शकता तुम्ही, जायचं म्हणलं की किती रेडी होते ते का.
तर नमस्कार मित्रांनो, मी चाललो हॉटेलला जेवण करायला आणि पूजाला जेव घालायला, कारण मला आता कंटाळा आलाय. ती म्हणली की मला काहीतरी जेवाय करा, पण मी म्हणलं आता मी पहिलेच कंटाळलो आणि तिची तब्येत आहे खराब, म्हणून म्हणलं माझ्या हातचं खाऊन तिची तब्येत काही बरी होणार नाही, त्याच्यामुळं हॉटेलवाल्याच्या हातचं खाल्लं तर तिची तब्येत थोडी बरी होईल. म्हणून मी आता तिला मस्तपैकी जेवायला घेऊन जाणार आहे बाहेर. आणि आज शनिवार असल्यामुळं आम्ही व्हेज खाणार आहे. तर बघूया हॉटेलमध्ये काय काय जेवणार आहे, तुम्हाला नक्कीच कळवलं. तरी आमच्यासोबत जोडून राहा.
तर मित्रांनो बघू शकताय गाडीतलं संपलंय पेट्रोल. यांची बघा धावपळ कशी चाललेली आहे, बघून घेते. लई पळवली मला, लई पळवली लई. आधीच माझं वकून वकून जीव येऊन गेले पित्त होऊन. हे बाबा मला चालवायला लावली दना. बघून घ्या तुम्ही, बघून. लई भारी चालत होते मित्रांनो. आत्ता थोडासा त्यांनी हे केले आले, आता थोडंसं राहिलंय. तर मित्रांनो, आम्ही आलेलो जेवायला आणि आमची गाडी पडली बंद, म्हणून लई थकलो आता. तरी बघा आता काय होतं. हे हॉटेलवाले पण ना पटापटा आणून देत नाही. ते तर भाजी घेऊनच बसलो आम्ही. यांचं तोंड बघा, यांचं तोंड बघून घ्या मित्रांनो.
तेवढा आवाज येते का भारी?
इथं भाजी दिलेली आहे, अजून काय दिली नाही रोटी बिटी.
मित्रांनो, गाडी ढकलून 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 फार कोळ झालो म्हणून आता जेवायला आलो इथं. गाडी लावली तिथं मेकॅनिक पशी. आता चाललो घरी जेवण करून आलो. जेवण करायला बघा शेव तडका घेतलाय. तिथं आमच्या जवळच हॉटेल आहे चांगलं, त्यामुळं तिथंच घेऊन निघालो. आता घरी जेवण करतो. आता भूक लई लागली, आता भाकरी बी आणणार नाही. आला आलं. तर मित्रांनो, गाडी ढकलून थकलेली बायको आता हॉटेलमध्ये येऊन चांगलं मस्त खायला लागले.
या सगळेजण जेवण करायला मस्त शेवतडका.
फायनली आम्ही गाडी सोडून आलोय, आता जेवण करणार आहे. जेवण झाल्यावर भेटू तुम्हाला, बघत राहा.
तर मित्रांनो, इकडं भरपूर थंडी आहे. थंडी असल्यामुळं आम्ही आलो लगेच ॲटोनं आलो, म्हणजे इकडं काय म्हणते तो रिक्षा, रिक्षानं आलो आम्ही घरी येऊन मस्तपैकी.
रिक्षा.
आता लई थंडी आहे म्हणून लगेच येऊन आम्ही झोपलो. तर बघता काय आणला तुम्ही, बघून घ्या एक बार यांना. बघा हे जर्किंग बिर्किंग घालून किती मस्त आहे.
झोपा रे झोपा, थोडं नॉन सेन्स. झोपताना लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, लगे रहो.